बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal शिवसैनिकांना आपल्या हक्काच्या या माध्यमाला कुठेतरी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती करतो, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या आपल्या लाडक्या युट्यूब प्रबोधन माध्यमाला शिवसैनिकांना तुम्ही सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. असो, काल ज्या वेळेस महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात वरच्या सभागृहात आपण सर्वांनी पाहिलं असेल आणि ज्यांनी कोणी हे नाही पाहिलंय त्यांच्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ दाखवेल. अनिल परब साहेबांनी, विधान परिषदेचे शिवसेनेचे आमदार अनिल परब साहेब यांनी ज्यावेळेस उपसभापती निलम गोऱ्हे सभागृहात आल्या त्यावेळेस त्यांना एका गोष्टीची जाणीव करून दिली. हे अशा प्रकारचं अभ्यासपूर्ण वक्तव्य होणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी अशा प्रकारची अभ्यासपूर्ण वक्तव्य करणारी माणसं गरजेची आहेत, ज्यांना महाराष्ट्र विधिमंडळाचा, त्या कायदेमंडळाचा आणि त्या संसदीय कामकाजाचा चांगला अनुभव असला पाहिजे. अशा प्रकारची माणसं त्या त्या महत्वाच्या पदांवर असणं फार गरजेचं आहे. जसं मी काल परवामध्ये भास्कर साहेबांविषयी सांगितलं, जवळपास 40-45 वर्षांचा संसदीय कामकाजाचा अनुभव. अगदी तशाच प्रकारे अनिल परब साहेब जे स्वतः वकील आहेत, ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे आणि शिवसेनेच्या कायदेविषयक, म्हणजे तुम्ही पाहिलं असाल शिवसेनेच्या नावाचिन्हाची केस असेल किंवा शिवसेनेच्या 16 गद्दारांच्या अपात्रतेची केस असेल, यामध्ये अनिल देसाई साहेब असतील, अनिल परब साहेब असतील, यांनी कशा प्रकारे जबाबदाऱ्या सांभाळल्या होत्या आपण सर्वांनी पाहिलं. कशा प्रकारे त्यांनी वेळ ठेवून लागलीच तिथे सभागृहाच्या पटलावर नमूद केलं की विरोधकांकडनं अविश्वास प्रस्ताव असताना, विरोधकांकडनं उपसभापतीच्या विरोधात अविश्वासाचा प्रस्ताव असताना उपसभापतींनी त्या खुर्चीवर, त्या स्थानावर बसणं नैतिकतेला धरून किती योग्य आहे हा प्रश्न त्यांनी त्यांना न करता विधिमंडळ सचिवालयाला केला की कमीत कमी तुम्ही कायद्याची बाजू जाणता, तुम्ही कायदे जाणता, तुम्ही विधिमंडळाचं कामकाज जाणता, आता तुम्ही सांगायचंय की यांचं या ठिकाणी बसणं किती योग्य आहे आणि त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. यांना कमीत कमी जोपर्यंत तो अविश्वासाचा प्रस्ताव पारित होत नाही, बाजूने विरोधात जे काही असेल ते, पण तोपर्यंत त्या पदावर न बसणं हे नैतिकतेला धरून आहे. एवढी नैतिकता खरं तर ह्यांच्यात शिल्लक आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न. शिवसेनेच्या जीवावर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी यांना उपसभापती केलं, नाहीतर सामाजिक आयुष्यात एकही निवडणूक न लढलेल्या त्या निलम गोऱ्हे तुम्ही मला सांगा ना, कुठल्या निवडणुका लढल्या? जवळपास 3 ते 4 वेळा महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहाचं सदस्यत्व, जवळपास 3-4 वेळा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने यांना उपसभापती पद मिळालं. काय होती हो यांची राजकीय कारकीर्द, यांची राजकीय पार्श्वभूमी? शिवसेनेने कधीही माणसं घडवताना त्याची जात पात पंथ प्रांत काहीही पाहिलं नाही, खिशात किती पैसा आहे कधीही पाहिलं नाही. नाहीतर हे टपरीवाले, नाहीतर हे रिक्षावाले हे कधीही महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहांमध्ये जाऊन बसले नसते. जे जाऊन त्यांनी आज त्यांचे कर्म दाखवून दिले. आज विचार करा, या निलम गोऱ्हे मर्सिडीज काढतात, त्यांना ह्याची शिक्षा मिळालीच पाहिजे आणि याची ही सुरुवात आहे. हा अविश्वासाचा प्रस्ताव हा टाकणं हे फार गरजेचं होतं, कारण ह्या अशा प्रकारची विधानं करणारी, ज्याला कुठलाही आगापिछा नाही, ज्याला कुठलाही बूड नाही, अशा प्रकारची विधानं करणारी व्यक्ती त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहाच्या उपसभापतीपदी आपल्याला बघायचीच नाही. यांनी काय सांगितलं अनिल परब साहेबांनी? अविश्वास प्रस्ताव ज्यावेळेस दाखल होतो त्यावेळेस त्याला त्या सर्वोच्च खुर्चीमध्ये बसता येत नाही. जोपर्यंत अविश्वास प्रस्ताव पारित होत नाही तोवर त्याला तिथे बसता येणार नाही. होय, तुम्ही सभागृहात येऊ शकता, तुम्ही कामकाजात भाग घेऊ शकता, पण तुम्ही नियमाप्रमाणे त्या खुर्चीत बसू शकत नाही, त्या खुर्चीत बसून तुम्ही कामकाज हाकू शकत नाहीत. कारण नंतर जर हा अविश्वास प्रस्ताव पारित झाला आणि तो तुमच्या विरोधात लागला, त्यानंतर तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय हा अवैध ठरतो. आणि ह्याचं एक उत्तम उदाहरण आपण महाराष्ट्रात पाहिलेलं आहे. नरहरी झिरवळ, बघा हा कशा प्रकारचा एक प्लॅन होता की काय मला माहित नाही. नरहरी झिरवळ ज्यावेळेस उपसभापती होते त्यावेळेस, म्हणजे ज्यावेळेस शिवसेनेची गद्दारी झाली, नरहरी झिरवळ हे उपसभापती होते, त्यांनी 16 गद्दारांची अपात्रता मंजूर केली. काय केली? 16 गद्दारांची अपात्रता मंजूर केली. महाराष्ट्राच्या विधानसभेने, महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहाने याला मंजुरी दिली. आणि त्यानंतर ज्यावेळेस कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं त्यावेळेस फक्त नरहरी झिरवळांवर अविश्वासाचा प्रस्ताव होता, तो पारित झालाही नव्हता. म्हणजे बघा त्याला किती महत्व असतं. तो पारित झाला नसतानाही त्यांना फक्त अविश्वासाचा प्रस्ताव असल्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयाला रद्दबातल ठरवण्यात आलं. 16 आमदारांची अपात्रता कोर्टाने ग्राह्य धरली नाही, कारण त्यांच्यावर अविश्वासाचा फक्त प्रस्ताव होता. या सगळ्या कायदेशीर बाबी आहेत आणि ह्या कायदेशीर बाबींमध्ये शिवसेनेला आता खूप जपून पावलं टाकावी लागणार आहेत इथून पुढे.
अनेक जण म्हणतात शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या राजीनाम्यामुळे फक्त तो स्टेटस को एंटाय करता आला नाही. अनेक गोष्टी आहेत खरं तर त्याला, ते एवढंच एक कारण नाहीये. फक्त काय आहे, पळवाटा शोधण्यासाठी कोर्टाने किंवा न्यायव्यवस्थांनी कशा प्रकारची स्टेटमेंट केलेत मला माहिती नाही. आणि खरंच समजा नसता दिला तर केलं असतं ह्यांनी, यांच्यात एवढी हिंमत होती या सगळ्या व्यवस्थांमध्ये, तर असं काहीच नाही. पण तरीही कायद्याला अनुसरून आपल्याला कायद्याने सगळ्या गोष्टी पडताळून घेऊन आपल्याला हे सगळे निर्णय घ्यावे लागतील. त्यामुळे अनिल परब साहेबांनी अगदी योग्य सांगितले, जोपर्यंत अविश्वास प्रस्ताव पारित होत नाही तोवर त्याला बसता येणार नाही त्या खुर्चीमध्ये. तालिका अध्यक्षांना बसवणं हे गरजेचं आहे. म्हणजे तालिका अध्यक्ष असतील ते कायदा ते किंवा सभापती असतील, कारण सभापती आहेत सध्याच्या सभागृहामध्ये सभापती आहे, त्यामुळे सभापतींनी बसावं किंवा तालिका अध्यक्षांनी बसावं हे कायद्याला धरून आहे. विधिमंडळ सचिवालयाने यात लक्ष घालणं हे गरजेचं आहे. त्यानंतर गोऱ्हेंची काय ती प्रतिक्रिया आली की म्हणाल्या तुम्ही माझी वाटच बघत होतात का? त्यांना माहिती होतं शिवसेना मला घेरल्याशिवाय राहणार नाही. विधान परिषदेमध्ये शिवसेनेचे आमदार हे मला घेरल्याशिवाय, तुम्हाला माहिती असायला हवं की शिवसेनेचे जवळपास 7 आमदार आहेत विधान परिषदेमध्ये. तुम्हाला मी आमदारांची संख्या सांगतो. भारतीय जनता पक्षाचे 19 आहेत, शिंदे टोळीचे 6 आहेत, एनसीपीचे अजित पवार गटाचे 7 आहेत, शिवसेनेचे 7 आहेत आणि काँग्रेसचेही 7 आहेत, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे 3 आहेत. अशा प्रकारचं. आणि मला वाटतं इंडिपेंडंट सुद्धा काही 2-3 आहेत. याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राच्या विधिमंडळाची संख्या ही एकूण 78 आहे. आणि <clears throat> विधिमंडळ म्हणजे विधान परिषद ही काही फक्त ही काही सर्वच भारतातल्या राज्यांना लागू नाहीये, ही काही विशिष्ट राज्यांनाच आहे. ज्यामध्ये आता ते तोही मी तुम्हाला एक कमेंटसाठी एक परत मला वाटतं याच्या अगोदर मी हा प्रश्न विचारलाय, पण महाराष्ट्रासारखी विधान परिषद देशामध्ये किती राज्यांमध्ये आहे याचं एकदा तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्यावं. आणि प्रत्येक राज्यामध्ये त्यांची सदस्य संख्या किती आहे. उदाहरणार्थ समजा उत्तर प्रदेश घेतला आपण, उत्तर प्रदेशच्या विधान परिषदेमध्ये सदस्य संख्या काय आहे किंवा सदस्य संख्या ही कशावर ठरते हे सुद्धा तुम्ही जरा कमेंटमध्ये सांगावं. हा आपल्या ज्ञानासाठी मी हा प्रश्न विचारतोय. महाराष्ट्र राज्याला विधान परिषद आहे, अशाच प्रकारची विधान परिषद जरुरी नाही की देशातल्या सगळ्याच राज्यांना असते. आणि महाराष्ट्र विधान परिषद जवळपास 78 सदस्य आहेत, ज्यात शिवसेनेकडे 7 सदस्य आहेत. सध्याच्या घडीला जे राज्यपालांच्या नेमणुका असतात, तुम्हाला आठवायला हवं ही सुद्धा गोष्ट की राज्यपालांच्या नेमणुका कशा प्रकारे थांबवून ठेवल्या होत्या. शिवसेनेची यादी पारितच झाली नाही, जी महाविकास आघाडीच्या सरकारने दिली होती ती यादी पारित केलीच नाही. हे अशा प्रकारचे ह्यांचे ट्रायब्युनल वागतात. काय ह्यांचा विधानसभेचा अध्यक्ष, काय ह्यांचा राज्यपाल, काय ह्यांच्या न्यायव्यवस्था, आपण कशा प्रकारे यांच्यावर विश्वास ठेवायचा? म्हणजे कोर्टाने सुद्धा नरहरी झिरवळांच्या त्या निर्णयाला रोख लावला.
पण ज्या वेळेस कोर्टामध्ये शिवसेना गेली की ह्यांनी अविश्वास प्रस्ताव जो सरकारवर आणलाय तो ह्यांना आणता येऊच नाही, कारण ज्या आमदारांच्या जीवावर ह्यांनी आणलाय त्याच आमदारांची अपात्रता झालेली आहे. पण त्याच्यावर मात्र कुठलाही रोख नाही. तुम्हाला अविश्वास प्रस्ताव आहे तर तुम्हाला तुमचा विश्वास, बहुमत काय, बहुमत सिद्ध करावं लागणार. या अशा प्रकारच्या घेतल्या गेलेल्या निर्णयामुळे त्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी राजीनामा दिला होता. या अनेक गोष्टी आहेत, एकाला जोडून दुसरी, दुसऱ्याला जोडून तिसरी आहे, अनेक गोष्टी आहेत. पण आज हे जे झालेलं आहे ते अतिशय योग्य आहे. आणि नीलम गोऱ्हेचा त्या सगळ्या सभागृहासमोर हा अशा प्रकारे प्रश्न विचारून आता त्यांनी त्याला कशा प्रकारे घेतलंय, मान घेतलाय, सन्मान घेतलाय की अपमान घेतलाय त्यांचं त्यांना माहिती, पण हे फार गरजेचं होतं. त्या म्हणायला लागल्या की सभापती भाग घेऊ शकतात आणि मला वाटतं प्रवीण दरेकरांनी थोडी पाठराखण केलेली आहे, पण त्यांनी केलेले सारे निर्णय हे रद्दबातल केले जातात. त्यामुळे त्यांनी ह्या सभागृहामध्ये जोपर्यंत विश्वास प्रस्ताव पारित होत नाही, कमीत कमी हे अधिवेशन संपेपर्यंत तरी त्यांनी त्या खुर्चीत बसू नये, खाली येऊन बसावं. हा अशा प्रकारचा विषय झाला. हा व्हिडिओ दाखवण्याचा मी तुम्हाला एक छोटेखानी प्रयत्न करतो, हा व्हिडिओ एकदा पहा.
काल विरोधी पक्षाच्या वतीने उपसभापतींवरती अविश्वासाचा ठराव दाखल झालेला आहे. मला प्रशासनाकडनं म्हणजे हे जे सचिवालय आहे यांच्याकडनं माहिती हवी आहे, कारण घटनापीठाच्या कुठल्याही अधिकाऱ्यावर ज्या वेळेला अशा प्रकारचा अविश्वासाचा प्रस्ताव दाखल होतो, हायकोर्टाच्या वरती जजेसवरती झाला इम्पीचमेंट तर त्याला बसता येत नाही खुर्चीवरती. तर हीच पद्धत आपल्याकडे आहे का? त्याच्या बाबतीतलं रुलिंग काय, त्याच्या बाबतीतले नियम काय आहेत, जरा सभागृहाला अवगत झाले तर बरं होईल. कारण आम्हाला सकाळी असं वाटलं होतं की उपसभापती सभागृहात आल्या होत्या आणि तालिका सभापती वर बसले होते, तर अशा वेळेला आम्हाला वाटलं होतं की कदाचित हा नियम असावा की जोपर्यंत त्या अविश्वासाच्या ठरावाचा प्रस्ताव पारित होत नाही तोपर्यंत त्या पदावरती तिथे बसणं हे नैतिकतेला धरून आहे का, हा प्रश्न माझ्या सदस्य म्हणून माझ्या मनात आहे, विरोधी पक्षाच्या मनात आहे. कृपया सचिवालयाने किंवा सभापतींनी आम्हाला या बाबतीत मार्गदर्शन करावं की या बाबतीतले नेमके नियम काय आहेत.
अनिल परब साहेब ज्या वेळेस सभागृहामध्ये बोलतात त्यावेळेस एक वेगळाच दरारा असतो आणि अनिल परब साहेबांना पटकन कोणी क्रॉस करण्याचा प्रयत्न तिथे करत नाहीत, कारण त्या माणसासारखा सभागृहाचा अभ्यास, त्या विधिमंडळाचा, त्या कायदेमंडळाचा अभ्यास मला वाटत नाही कमळीच्या असेल, शिंदे टोळीच्या असेल किंवा इतर बगलबच्चांच्या कोणा नेत्यामध्ये किंवा विधान परिषदेच्या आमदारामध्ये असेल. तुर्तास इथेच थांबतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.